आजच्या कार्यक्रमाच्या ठिकाणी या ठिकाणी उपस्थित असलेले आणि मालेगाव शहराचा आणि तालुक्याचा मोठ्या प्रमाणात विकास करणारे कार्यसम्राट महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री आणि नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री श्री दादासाहेब भुसे, या ठिकाणी उपस्थित असलेले मालेगाव शहराचे आयुक्त श्री रवींद्रजी जाधव, श्री संजयजी दुसारे, श्री मनोहर बापू बच्छाव, त्याचप्रमाणे आर के अण्णा, श्री नंदुतात्या सोयगावकर, श्री गुप्ताजी, भारतजी चव्हाण, श्री दादाबाबा आले, त्याचबरोबर व्यासपीठावर सर्वच मान्यवर मोठमोठे लोक उपस्थित आहेत, त्यामुळे मी सर्व व्यासपीठ असं म्हणतो. आणि गेल्या तीन चार वर्षापासून आपण जे कामांचा धडाका दादासाहेबांचा पाहिलेला आहे की नुसतं शहरात नाही ग्रामीण भागातसुद्धा बऱ्याच गोष्टी झाल्या. एम आय डी सीचं ह्या चार पाच वर्षामध्ये पूर्ण काम जवळजवळ इन्फ्रास्ट्रक्चर पूर्ण झालेलं असून त्या ठिकाणी कारखानेसुद्धा सुरू झाले आहेत पश्चिम एम आय डी सीचे, आणि बऱ्याच ठिकाणी नवीन प्रोजेक्ट आता येऊ घातलेले आहेत. त्याचप्रमाणे आपण राहुरी कृषी विद्यापीठाच्या अंतर्गत नामपूर रस्त्याला जर पाहिलं तर पाच कॉलेजेस ॲग्रिकल्चरचे वेगवेगळ्या प्रकारचे त्या ठिकाणी सुरू होत आहेत, मोठ्या प्रमाणात बांधकाम चालू आहे. त्यामुळे या तीन चार वर्षामध्ये जो धडाका कार्यक्रमांचा आणि उद्घाटनाचा आणि विकास कामांचा लावलेला आहे तो खरोखर आश्चर्यकारक आहे. आत्तासुद्धा आपण सर्वजण प्रतीक्षा ज्याची करतो ती भूमिगत गटार योजना, तिचं पण या ठिकाणी उल्लेख आहे, पाण्याच्या योजनांचे उल्लेख आहे. मालेगावच्या गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी एकशे पंधरा सी सी टी व्ही कॅमेरे त्या ठिकाणी ते लावले जात आहेत. आणि एकूणच जाधव साहेबांनी सगळं कारवाई आपल्याला सांगितली, कामं इतकी आहे, लिस्ट आहे की ते आपण कुणी सांगू शकणार नाही आता लगेच एका भाषणामध्ये. त्यामुळे या तीन चार वर्षामध्ये जी जोरात प्रगती आणि जोरात आपल्या आपल्याला जी विकास कामं मिळाली त्याबद्दल मी दादासाहेबांना या ठिकाणी धन्यवाद देतो. आणि कार्यक्रमाला उशीर झालेला आहे त्यामुळे मी आता जास्त बोलत नाही, मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद नानासाहेब. यानंतर.